कारंजा येथे प्रहारमध्ये प्रवेश सोळा जेव्हा काँग्रेस लढत होती तेव्हा शिवसेना पण तिसरी होती आम्हाला राज आएगा वो भी तिसरा रहेगा एका आमदारावर महिन्याचा साडेतीन लाख खर्च होतो अध्यक्ष की खुर्ची पाच लाख की हो घरकुल बी पाच लाख का हो दोन बावीस हजार बावीसमध्ये मोदी घरकुल देऊ कुठं गेलं घरकुल पंच्याहत्तर वर्षात आमच्या हाती फक्त पोथरा आला सात हजार रुपयांची भावाची शिफारस केली पण पहाव पाच हजार मोदीजी म्हणायचे भाई और बहनो कुठे गेले तुमचे वादे काम करणाऱ्या मजुरांची शक्ती असेल दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही दहा जरी आमदार आले न मुख्यमंत्रीचा गणपती केल्याशिवाय राहणार नाही साडेतीनशे गुन्हे आहे दादाराव दादाराव केला चुलीत आता दादा चालणार बोलिंग कोणीही टाका चौका मारल्याशिवाय राहणार नाही तिथे प्रहारची बॅटिंग होणार आहे देशात जी काही क्रांती केली ती सामान्य माणसाने केली कोणी यादी तुमच्या समोर उमेदवारी जाहीर करतो सगळ्या पक्षाची उमेदवारी दिल्ली मुंबईत बंद खोलीत जाहीर होते कितना पैसा देतो सामान्य माणसाने मला चार वेळा निवडून दिलं नोव्हेंबरचा गुलाल जयदाचा पण नाहीचे भाव आम्ही आमच्या राज्य सरकारनं नऊ हजार रुपयाची शिफारस केली आणि केंद्राने जाहीर किती केलं सात हजार एका दोन हजाराचा तुम्हाला कोण लढतोय भाजप काँग्रेस सत्तेत होती दोन हजार चार मध्ये स्वामीनाथन त्यांनी मान्य केला म्हणजे शिफारस स्वामीनाथन तयार केला गटन तयार केलं स्वामीनाथनचं आणि स्वामीनाथन झाल्यानंतर दहा वर्ष सत्ता काँग्रेसची होती एक शिफारस मान्य केली नाही काँग्रेस भाजपने तेच केलं फरक काय दोघांमध्ये यांच्यामध्ये फक्त जे काय आहे ते नाऱ्यामध्ये फरक आहे झेंड्यामध्ये फरक आहे वैचारिक जी स्थिती आहे ना ती सारखीच आहे दोघांची कोणत्या टप्प्यात घेतला तर आम्ही टप्पा मारू आणि आमचा टप्पा बाउंड्रीच्या बाहेर राहील आम्ही बॅटिंग करेंगे कोणत्या टप्प्यात घ्या तीन टप्प्यात घे का चार टप्प्यात घे बॉलिंग कोणाही करू द्या चौका मारणार म्हणजे मारणार किती आम्ही विश्वास आहे तुम्हाला हा तर सुरुवात झाली ना आताच तर सुरु झालो आम्ही पहिली बॅटिंग आम्ही कारण आरवी मध्ये केली ना अशा अनेक गड जिंकू आम्ही चालत असताना दिव्यांग अठरा मुद्दे घेऊन आम्ही संभाजीनगरला दीड ते दोन लाख लोकांना मोर्चा काढला आणि मग ते काढल्यावर आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो त्यांना सांगितलं का तुम्हाला कायमची जर शेतकऱ्याची व्यथा संपवायची असेल तर पेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं एमआरएस मध्ये घ्या एमआरएस मधलं केंद्र सरकार घेतलं असेल तर या मधून घ्या राज्याच्या बजेट आहे काय झालंय महागे वाढली का भाव, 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 भाव कमी होते कोणाला माहित आहे का सरकार हस्तक्षेप करत वाढलेले भाव वाढू देत नाही आता हे पामतेला आपण आयात केलं आणि मग सोयाबीनचे भाव पाडले कॉटनमध्ये तेच झालेला आहे प्रत्येक याच्यामध्ये भाव पाडण्याची व्यवस्था करते वाढलेले भाव सरकारनं शेतकऱ्याला भेटू द्यायची नाही आणि कमी झालेले भाव असले तर हस्तक्षेप करायचा नाही आणि त्याच्यामुळं आम्ही म्हटलं होतं एक अतिशय रामबाण उपाय म्हणजे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरएसमध्ये घ्या म्हणजे गावातला मजूरही जगेल शेतकरी जगेल भाव वाढले किंवा कमी झाले तरी शेतकऱ्यावर परिणाम पडला कारण मजुरीचा खर्च हा एम आर मधून निघेल साधी कल्पना होती साधी वे ते अठरा मागण्या घेऊन साधी बैठक घेतली आखरी मुद्द्यावर निवडणुका झाल्या पाहिजे त्या जाती धर्मावर निवडणुका नेऊन लोकला फसवण्याचा जो प्रयत्न झाला तो हरून पाळायचा आहे भक्ती आणि शक्तीचा मिलाफ आहे आणि या सगळ्यांना लोक कंटाळले आहे काँग्रेस म्हणा का भाजपा दारू तेच आहे लेवल बदललं आहे अशी एकंदरीत दोघांची पार्टीची ही अवस्था आहे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही सामान्य माणसाचा आवाज दबलेला का आहे कलेक्टर तहसीलदार किंवा तुमचा अधिकारी मंत्रालयात असू दे का इकडे तुमच्या तहसीलचा तो सामान्य माणसाकडून इथं घेणारी गडचिपी जर पाहिली तर लोकांना राग आहे प्रचंड राग आहे मंत्र्यांना आदेश दिल्यानंतर काम होत नाही फोन केल्यानंतर काम होत नाही तुम्ही आज जर भाजपचं आपण बोलतोय देवेंद्र फडणवीस ऊर्जा मंत्री आहे काय आलाय विद्युत चिंत पंधरा पंधरा महिना महिना दोन दोन महिने डीपी बसवले जात नाही कसे पिकं जगत असेल पण तुमची सत्ता होती आम्ही विदर्भाबद्दल बोलत होतो तुम्ही आणि जेवढी पुण्याला वीज पाहिजे तेवढी विदर्भाला लागत नाही तरी एक एक महिना भेटत का विचारा शेतकऱ्याला डीपी साधी एक महिन्यानंतर पाणी द्यायचं म्हणजे त्याच्या एकंदरीत उत्पादनावर कसा परिणाम करायचा सगळ्याच गोष्टी जर आपण पाहिल्या यावर एकच खर तर उपचार आहे म्हणजे महाशक्तीचा आणि आम्ही प्रचंड पर्याय चांगला सक्षम पर्याय देऊ आणि सगळं चित्र बदलू बजेटचा ढाचाच बदलायचा आहे मला आज आहे काँग्रेस आणि बीजेपीच्या भी� बजेटमध्ये फरक काय सांगा ना मला काय फरक पडला बजेटमध्ये आखरी बदल केव्हा म्हणतंय कपडे बदलवले म्हणजे माणूस बदलतं का असं नाहीये बजेटमध्ये काय अवस्था आहे पंच्याहत्तर टक्के आज आहे अधिकारी कर्मचारी त्या बजेटमध्ये सगळ्यात जास्त आहे तिथे शेतकरी कुठे आहे बजेटमध्ये कोणतं दिव्यांग आहे तिथे उद्धव साहेबांचं सा बजेट असू दे अजितदादाचं असू दे किंवा फडणवीस साहेबांचं असू किंवा शिंदे साहेबांचं असू दे, दे। बजेटचा ढाचेच बदलला नाही तुम्ही सांगा पंच्याहत्तर टक्के या देशामध्ये अधिकारी कर्मचाऱ्याच्या पगारावर जात असं सामान्य माणसासाठी शिल्लक काय तुमचा कॅमेरा मान मॅन असेल काय भेटत त्याला काहीच भेटत नाही जे अधिक कष्ट करत ते उपाशी मरत जे बेमानी जगत ते मस्त आलश्याम जिंदगी जगत यावर प्रहार आहे दादा सोबत आहे मी सांगतोय शंभर टक्के आजची तुम्ही गर्दी जर पाहिली पाऊस आल्यावरही लोक हिंसभर पण मागा हटले नाही कदाचित हे दुसऱ्या नेत्याची सभा असती तर लाईव्ह दाखवली असते तुम्ही दुर्दैव आहे काही चॅनल पण दाखवले पाऊस धोधो पडत असताना सुद्धा किती प्रेम असावं त्याचं उदाहरण म्हणजे आजची सभा आहे आणि विदर्भाची पहिली म्हणजे या वर्धेतली पहिली सीट मी सांगतो जय दादाची घोषित होणार आमदार होणार कोई नाही रोक सकता म्हणतो याचा प्रचार घरोघरी जाऊन केला जाणार बिलकुल आम्ही पूर्ण वेळ देऊ झाली असं सांगितलं उमेदवारीने आमदार घोषित केला उमेदवारी असे म्हणतात की आठ ते बारा ऑक्टोबरच्या दरम्यान राजकीय उलटापालट होण्याची मोठी शक्यता आहे या तुमच्या देखील पक्षामध्ये काही राजकीय पक्षाचे काही नेते प्रहार कडे लागणार का किंवा मध्ये येऊन येऊन उमेदवारी लागणार खूप मोठी राह आहे इकडलं तीन पक्षाची युती आघाडी आणि इकडे तीन पक्षाची युती आघाडी ते तीन चार पक्ष आहे आणि तिथे पण तीन चार पक्ष आता तिकीट एका जणांना दिल्या जाणार चार जण कुठे यांच्या मताना ऐकणार आहे आम्ही जेव्हा सक्षम पर्याय उभा करू ना तर ही सगळी लढाई खऱ्या अर्थानं चित्रच बदलणार आहे लोकांना तुम्ही सांगा तिसऱ्या आघाडीनं दिल्ली ताब्यात घेतली पंजाब ताब्यात घेतला ममता बॅनर्जीनं तिकडे आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून आपली सत्ता कायम ठेवली बिहारमध्ये तेच झाले हे ते जे आरोप करतात तेव्हा तिसरी आघाडी म्हणजे सत्तेतली आघाडी तुमच्यावर शिवसेनेवर आरोप होता ना वसंतराव नाईकची सेना मनाचे यशवंतरावची सेना म्हणाची जेव्हा शिवसेना निर्माण झाली जन्माले आली तेव्हा काँग्रेस आणि भाजपच्या मदत किंवा जनता दलच्या मदतच तिसरी शिवसेना